प्रचाराला परत उद्या मागायचं नाही, प्रत्येकानं आपला आपला करायचं.
इथंच राहू द्या अशीच, भरायला त्याच्यात नको ना?
हा, द्या त्यांना.
हे लावलेलं लाव म्हणणार असू दे, असू दे. 173 नाही तशी. हो हो हो. नाही नाही, आहे की सगळीजण येतील. तुम्ही पहिली पाच सात जण.
बाबा इकडे की दिला की.
या की.
हा, दोघी दोघी आला तरी चालतंय.
दोन नाही तिथं.
असू दे, असू दे, काय नाही. असू दे, काय नाही होत.
हॅलो.
जोरात म्हटलं पाहिजे.
टाळ्या वाजवा. ए जरा शांतता राखा, फोटो सर्वांचा येतोय. आबांचा घ्या पहिला. पाम्पलेट सर्वांनी पुढे जरा.
जनतेचा विश्वास, विकासाचा निर्धार. सातारा निवडणूक परिषद 2025 आपल्या शाहूनगर प्रभाग क्रमांक 19मधून अनिता मंगेश जगताप या उभ्या आहेत. सर्वांनी त्यांना भरघोस मताने निवडून द्यावे व विकास करण्यासाठी या तत्पर आहेत. बरेच वर्ष विकास कामं करत आहेत. बरेच वर्ष त्यांचे मिस्टर विकासाची कामं करत आहेत शाहूनगरमध्ये. त्यामुळं सर्वांनी शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावर निवडून द्यावे.
बोल अक्षय.
आता झालंय काय माहिती आहे का, सगळं भाजप एकत्र, सगळे एकत्र झाले, पण सगळीकडे चाललंय हे. म्हणजे आता काय त्याला पर्याय नाही.
करा सुरुवात.
सातारा नगर परिषद निवडणूक 2025 या निवडणुकीच्या निमित्तानं आपला शाहूनगर प्रभाग क्रमांक 19 या 19 प्रभाग क्रमांकमध्ये महिला राखीव ओपन असं रिझर्वेशन आहे आणि या रिझर्वेशनमध्ये आपल्याच परिचयाच्या आपल्याच परिसरातील कार्यकर्ते स्थानिक मंगेश जगताप गेले अनेक वर्ष आम्ही बघतोय, तो नेहमी सर्वांच्या मदतीला असतो, सर्व कार्यात पुढं असतो आणि तसा धाडसी सुद्धा आहे. राजकारणात फक्त नुसतं मवाळ म्हणून चालत पण नाही, त्याला धाडसी पण लागतं, धाडसी नेतृत्व पण लागतं. आणि अशा या कार्यकर्त्याच्या मंडळी अनिता जगताप या निवडणुकीच्या निमित्तानं उभ्या राहिलेल्या आहेत. आपण गेली अनेक वर्ष त्रिशंकू भागामध्ये बऱ्याच अडचणी सहन करत आहोत. त्रिशंकू भाग असल्यामुळं लाईट, पाणी, गटर, रस्ते अनेक सुविधापासून आपण वंचित होतो. परंतु आता हा भाग नगरपालिकेमध्ये गेल्यामुळं तिथं कोणीतरी स्थानिक नेतृत्व पाहिजे, विकास करणारं नेतृत्व पाहिजे. आणि विकास कधी होतो तर राज्यातसुद्धा त्यांची सत्ता असली पाहिजे. आणि राज्यात सत्ता आहे म्हटल्यानंतर विकासाला खाली बळ येतं, निधी येतो आणि त्यातून विकास कामं होतात. अनेक प्रश्न या शाहूनगर भागामध्ये उपस्थित आहेत, ते आता मी या निमित्तानं सांगायची काही गरज नाही, त्यांनी वारंवार पाहिलेले आहे. महिलांचे तर फार प्रश्न आहेत, विशेष करून महिलांच्या प्रश्नाकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे, कारण तुमच्यामध्ये एवढी ताकद आहे की आमच्यामध्ये तेवढी नाही. कारण तुम्ही निवडणुकीच्या दरम्यान महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालात दाखवून दिलेलं आहे की तुम्ही तुमचं सरकार आणलेलं आहे लाडक्या बहिणींचं. महिला काही कमी नसतात, स्त्री शक्ती खूप मोठी शक्ती आहे, पण त्या स्त्रीला स्वतःला समजलं तर. आणि आता पहिला जमाना गेला आहे चुला आणि मुलचा. आता तुम्ही प्रत्येक गोष्टीत यश मिळवू शकता, प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळवू शकता. फक्त तुमचं मन स्वच्छ पाहिजे, तुमचा भाव चांगला पाहिजे. तुम्ही जर चांगल्या भावानं कार्य केलं, सतत चांगलं मन ठेवलं, जनतेबद्दल चांगलं विश्वास ठेवला, विचार ठेवले, तर नक्की आपल्याला यश मिळतं. निवडणूक असू द्या अगर आरोग्य असू द्या, कुठल्याही बाबतीत जर पाहिलं तर पैसा कुठे कामाला येत नाही. कामाला येतात त्या लोकांच्या दुवा येतात. आणि तुम्ही जर काम केलं लोकांचं,
दोन शब्द बोल.
लोकांना जर तुम्ही सहकार्य केलं तर त्या दुवा तुम्हाला उपयोगी पडतील. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही सकारात्मक राहिलं पाहिजे, चांगले विचार ठेवले पाहिजे. जे आपण दुसऱ्याला देतो ना त्याच्या दुप्पट आपल्याला मिळतं. त्यामुळे देतानाच आपण काय देतोय याचं भान ठेवून जनतेची सेवा करा, हीच या प्रसंगी अपेक्षा ठेवतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
पालिका निवडणूक शाहूनगर आणि गोडोलीमधील प्रभाग क्रमांक 19मधून आपल्या शाहूनगर भागाच्या गोडोली गावच्या मूळ रहिवासी अनिता जगताप या उभ्या आहेत. खरं म्हणजे स्थानिक लोकांना डावललं गेलं, निष्ठावंत लोकांना डावललं गेलं, कारण दोन्ही महाराजांची युती झाल्यामुळं महाराजांनाही काय करता आलं नाही. त्यामुळं स्थानिक आणि निष्ठावंत जे कार्यकर्ते खरोखर समाजासाठी कार्य करत होते त्यांना डावललं गेलं, असे बरेच केसेस झालेले आहेत. तरीसुद्धा ज्यांनी खरोखर समाजासाठी समाजसेवेचं वृत्त घेतलेलं आहे अशा अनिता जगताप आणि त्यांचे पती मंगेश जगताप हे पूर्वीपासूनच <clears throat> समाजासाठी कार्य करत आलेले आहेत आणि <clears throat> त्यांच्या आजोबापासून आमचे संबंध आहेत. त्यामुळं स्थानिक लोकांचा कल हा नेहमी आपल्या स्थानिक लोकांच्या साठी राहणार आहे, तरी कोणी काही गैरसमज करू नये. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे अनिता जगताप ह्या सुशिक्षित आहेत आणि त्याचबरोबर समाजाचे प्रश्न त्यांना माहीत आहे. जुन्या गोडोली गावात राहत असल्यामुळं गोडोली गावाचे काय प्रश्न आहेत, गोडोली गावाचा इतिहास आणि भूगोल हा सगळं त्यांना माहीत आहे. तरी आपण सर्वांनी जास्तीत जास्त <clears throat> मतदान करून आणि अनिता जगताप यांना बहुमताने निवडून द्यावं एवढीच मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
सातारा नगर परिषदेची निवडणूक आत्ता चालू होणार आहे, तेव्हा त्यासाठी अनिता मंगेश जगताप या वार्ड नंबर 19मधून उभ्या राहिलेले आहेत आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये सर्व काही आपल्या इथले स्थायिक लोक जे आहेत त्यांना डावलून नवीन ह्यांना मान्यता दिली जाते, तरी हे अनुभवी आणि कार्य करणारे असताना ह्यांना चान्स का दिला नाही? तर तो जर दिला नाही तरी ते आपल्या सर्व इथल्या स्थानिक लोकांनी एकवटीने त्यांना पाठिंबा दिला जावा आणि त्यांना निवडून आणण्यासाठी सहकार्य करावं. आत्ताच आमचे अशोक मोरे यांनीसुद्धा जे काही सांगितले तेच ते या सर्वांना मान्य आहे आणि त्याप्रमाणे आपण सर्वांनी एकजुटीनं प्रयत्न करून त्यांना यश मिळवून देण्याचा प्रयत्न करूया. तसेच त्या इथल्या आपल्या भागातला वार्ड नंबर 19 किंवा आजूबाजूच्या ज्यात रस्ते, लाईट, दिवे बत्ती किंवा इतर काही ज्या काही सुधारणा मुळातच झालेल्या आहे, पण ज्या भागात झालेल्या नाहीत त्या ठिकाणी नवीन पद्धतीनं करून घ्याव्यात आणि वाचनालय, दवाखान्याची सोय किंवा इतर काही हा सुद्धा हक्क मागून घेतला पाहिजे. महिलांच्या बाबतीत ज्या काही गैरसोय आहेत त्या दूर केल्या पाहिजेत, असं मी निवेदन करून मी माझं भाषण संपवतो.
नमस्कार. प्रभाग 19 मधून सौ अनिताताई मंगेश जगताप ह्या उमेदवार म्हणून उभं राहिलेले आहेत. तर त्यांनी आजपर्यंत दोघांनीही सगळ्यांना सगळ्यांच्या गरजा असतील, म्हणजे पाणी, रस्ते, लाईट ह्याकडे पण ह्या गोष्टींचा पण पाठपुरावा केलेला आहे. तरीही स्थानिक लोकांनी स्थानिक उमेदवार निवडून द्यावा हीच इच्छा. नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार, मी सौ अनिता मंगेश जगताप, प्रभाग क्रमांक 19मधून शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या गटातून आज उमेदवारी लढवणार आहे. तर आपल्या ह्याच्या परिसरामध्ये भरपूर हे रस्त्यांच्या समस्या, पाणी पुरवठा वगैरे, युवकांसाठी रोजगार उपलब्ध करून देणे, महिलांच्या सुरक्षेसाठी माझा सुरक्षेसाठी ठाम प्रयत्न राहील. आपल्या प्रत्येक अडचणीसाठी मी सदैव उपलब्ध राहीन आणि कारण तुमची सेवा हेच माझं कर्तव्य आहे. कारण शाहूनगरवासियांनी आजपर्यंत भरपूर सहकार्य केलेले आहे. आज माझे मिस्टर बरेच वर्ष झालं काम करत आहेत. त्यांनी प्रत्येक घरामध्ये जाऊन सगळ्यांच्या अडचणी, परत काही गैरसोयी होत असेल तर त्या सगळ्या हे करून घेतलेल्या आहेत. तरी मीही 2-3 वर्ष झालं त्या ह्याच्यामधून कार्य करत आहे. बचत गटातून मी सहभाग घेतला, त्याच्यातून महिलांच्या अडचणी वगैरे जाणून घेतल्या. त्याच्यानंतर कळालं की आपल्याकडे भरपूर महिलांसाठी बरेचसेच प्रश्न हे आहेत. आज शाहूनगरमध्ये आज CCTVचे कॅमेरे बसवणे किंवा स्ट्रीटलाईट बसवणे, पाण्याच्या सुविधा किंवा जे काही अडचणी आहेत त्या सगळं करण्याचा मी खूप प्रयत्न करणार आहे. कारण आज माझ्या इथे राहण्याचे 20 वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत. त्यामुळे इथल्या अडचणी, समस्या सगळ्या मी जाणून घेतलेल्या आहेत. आणि तरी शाहूनगरवासियांनी मला पाठबळ दिलं, त्यांचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहणार आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने मी आज ही पुढची वाटचाल करणार आहे. म्हणून आईसाहेबांचा आशीर्वाद घेऊन आणि महाराजसाहेबांचे हे करून शनी मी सगळे माझे शब्द इथंच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेनेचं, शिवसेनेचं.
तुळजा भवानी माता की, रेणुका माता की, मंगळादेवी माता की, राणामायादेवी माता की. भैरवाच्या नावानं.